आता आपण CorelDRAWमधील मेनूंची अगदी थोडक्यात माहिती घ्यायची आहे. हे मेनू आपण पुस्तकात दिलेलेच आहेत. सर्वप्रथम दिसतोय तो फाईल मेनू. फाईल मेनूमध्ये एखादं नवीन ग्राफिक तयार करणे किंवा तयार केलेले ग्राफिक ओपन करणे किंवा ग्राफिक क्लोज करणे या कमांड आहेत. त्याप्रमाणेच एकापेक्षा अनेक ग्राफिक जर का ओपन केली असतील तर ती देखील आपण सगळी एकदम क्लोज करू शकतो, ग्राफिक सेव्ह करू शकतो. त्याचप्रमाणे एखाद्या ग्राफिकमध्ये एखादी बिटमॅप इमेज आपण इम्पोर्ट करू शकतो किंवा ग्राफिकमधला एखादा क्लिप आर्टचा भाग आपण एक्सपोर्ट करू शकतो, ग्राफिक प्रिंट करू शकतो. त्याचप्रमाणे ग्राफिकचा प्रिंट प्रिव्ह्यू हा देखील आपल्याला येथे मिळू शकतो आणि ग्राफिक पब्लिश टू PDF म्हणजे पोर्टेबल डॉक्युमेंट फाईल या फॉर्ममध्ये आपण हे ग्राफिक पाठवू शकतो. आणि सगळ्यात शेवटी आहे तो एक्झिट म्हणजे CorelDRAWमधून बाहेर पडण्याची कमांड. CorelDRAWची फाईल या एक्झिट कमांडमधनं बंद होत नाही, तर ती त्या क्लोज कमांडमधनं बंद होते आणि CorelDRAWमधनं बाहेर पडायचं असल्यास एक्झिट ही कमांड वापरायची असते. एडिटमध्ये मुख्यतः रिडू, अंडू या कमांड आहेत. नंतर कॉपी पेस्ट या नेहमी वापरल्या जाणाऱ्या कमांड आहेत. त्याच्यानंतर व्ह्यूमध्ये हे सिम्पल वायर फ्रेम व्ह्यू कसा दिसतो, ड्राफ्ट व्ह्यू कसा दिसतो या प्रकारच्या कमांड आहेत. उदाहरणार्थ वायर फ्रेम व्ह्यू बघितला तर तो असा दिसेल आपल्याला आणि नॉर्मल व्ह्यू बघितला तर असा दिसेल आणि याच्यापेक्षा सगळ्यात चांगला म्हणजे एनहान्स व्ह्यू हा असा दिसेल. नंतर रुलर्स ऑन ऑफ करणे, ग्रीड ऑन ऑफ करणे, गाईडलाईन्स ऑन ऑफ करणे या प्रकारच्या कमांड आहेत. लेआउटमध्ये बहुतांशी पेज संबंधी कमांड आहेत. पेज डुप्लिकेट करणे, नवीन पेज इन्सर्ट करणे, पेज डिलीट करणे, एखाद्या अमुक एका पेजला जाणे, एखादा पेज उभं असेल ते आडवं करणं, स्विच पेज ओरिएंटेशन यासारख्या कमांड आहेत. अरेंजमध्ये एकापेक्षा जास्त एलिमेंट सिलेक्ट केले की ते अलाइन अँड डिस्ट्रीब्यूट करणे किंवा त्यांची ऑर्डर एकाच्या मागे एक पाठवणे, एखादा पुढे आणणे, त्याच्या ते एलिमेंट्स ग्रुप करणे, अनग्रुप करणे यासारख्या कमांड आहेत. इफेक्ट्समध्ये इफेक्ट्स ॲडजस्ट करणे वेगवेगळे, नंतर ट्रान्सफॉर्म करणे, त्याचप्रमाणे blend, contour, envelope, extrude, bevel, lens हे जे इंटरॅक्टिव्ह इफेक्ट्स आहेत ते देखील या मेनूमध्ये देता येतात. बिटमॅपमध्ये वेगवेगळे बिटमॅप इमेजेस आहेत, त्या आपण ओपन करणे आणि त्याच्यामध्ये ते आणणे यासारख्या कमांड आहेत. त्यानंतर टेक्स्ट टूल आहे. टेक्स्ट टूलमध्ये टेक्स्ट टूलमध्ये आहे ते कॅरेक्टर फॉर्मॅटिंग आहे. एखादं कॅरेक्टर कसे काय आपण हे करणं, टेक्स्ट कसं फॉर्मॅट करणं, पॅराग्राफ कसा फॉर्मॅट करणं, या प्रकारच्या कमांड त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सिम्बॉल्स इन्सर्ट करणे त्याच्या देखील कमांड आहेत. त्यानंतर पॅराग्राफ टेक्स्ट फ्रेमच्या कमांड आहेत. टेक्स्ट स्टॅटिस्टिकबद्दल देखील तुम्हाला सांगितलं जातं, किती अक्षरं आहेत, नॉन प्रिंटिंग कॅरेक्टर्स दाखवणे किंवा ते हाईड करणे यासारख्या कमांड आहेत. टेबल हा अत्यंत वेगळा असा ऑप्शन येथे coreldraw 15मध्ये दिलेला आहे. नवीन टेबल क्रिएट करणे, इन्सर्ट रो, इन्सर्ट कॉलम यासारख्या कमांड त्याच्यामध्ये आहेत. टूल्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कंट्रोल जे करून ऑप्शन्स करून जो मेनू येतो तो सगळ्यात महत्त्वाचा या टूल्स कमांडमध्ये आहे. हा आपल्याला नेहमी वापरावा लागतो. त्याच्यानंतर सेव्ह सेटिंग्ज ॲज डिफॉल्ट, नंतर ऑब्जेक्ट मॅनेजर, पॅलेट एडिटर वगैरे कमांड त्याच्यामध्ये आहेत. विंडोजमध्ये न्यू विंडो ओपन करणे किंवा आहे त्या एकापेक्षा अनेक ग्राफिक्स ओपन केली असतील तर ती व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली टाईल करणे, क्लोज, क्लोज ऑल या प्रकारच्या कमांड दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात छोटी हेल्पमध्ये व्हिडिओ ट्युटोरियल्स आहेत, गाईड बुक आहे, welcome screen संबंधी माहिती आहे, कोरल ट्युटर आहे. अशा प्रकारचे अनेक प्रकारच्या कमांड्स या सर्व मेनूमध्ये दिलेले आहेत. तर हे मेनू तुम्ही वारंवार या मेनूमध्ये जा, त्यातल्या काही काही कमांड वापरण्याचा प्रयत्न करा आणि असं केल्याने तुम्हाला coreldraw तुम्ही लवकरात लवकर शिकू शकता.